मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील महायुती समन्वय समितीची बैठक कर्जत येथे पार पडली. या बैठकीची दृश्य आपण पाहत आहात.
पहिल्यांदा हा समन्वय झाला, आपण अनेक बैठका झाल्या, उरणचे मेळावे झाले, पनवेलचा मेळावा झाला, आज या कर्जत खालापूर विधानसभेचा मेळावा होतोय. त्याच्यानंतर महामेळावा या ठिकाणी महायुतीचा या 2-4 दिवसातली तारीख आज ठरवून तोही होणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण बऱ्यापैकी सगळ्यांना एकत्र घेतलं, कारण आपण आता 5 पक्ष नाही राहिलो. आपल्या इथे आता आपण इथे दिसतोय तो फक्त RPI, Bhajap, Sena, NCP आणि मनसे एवढेच मला या ठिकाणी, अजून हे 2 पक्ष आले नाहीत. आणि कालपर्यंतची जी यादी आली त्याच्यामध्ये 18 पक्षांनी या ठिकाणी आपल्या महायुतीला पाठिंबा दिला, 18 पक्ष झाले.
उरणमध्ये महायुतीचा मेळावा आज संपन्न झाला. पिंपरी चिंचवडची आज पत्रकार परिषद संयुक्तपणे झाली. मावळची पत्रकार परिषद संयुक्त झाली, पण वेळ एक असल्यामुळं त्या पत्रकार परिषदेला मी उपस्थित नव्हतो. परंतु मावळचा मेळावा उद्या संध्याकाळी आहे आणि कर्जत खालापूरची महायुतीची बैठक या ठिकाणी सर्व पक्षाची आज या ठिकाणी संपन्न होते. देशामध्ये सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून तिसऱ्यांदा या निवडणुकीला सामोरं जातोय. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI यांनी तिन्ही निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर होते आणि तिसऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर आहे, महायुतीचा घटक पक्ष म्हणून. महायुतीच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण एकत्रपणे जातोय. या मावळ लोकसभा मतदारसंघातील पक्षाचं बलाबल जर पाहिलं तर विरोधी पक्ष कुठं देखील दिसत नाही. साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे साई आमदार आहेत. मी ज्या ठिकाणून माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली त्या पिंपरी चिंचवड शहरामधून, त्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी तुम्हाला आवर्जून सांगतो, या ठिकाणी चिंचवड विधानसभा मतदारसंघातून मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केली, माझा जन्मच तिथं झालेला आहे. त्या ठिकाणी लाख ते 1.25 लाखापेक्षा कमी लीड नसणार, मी आवर्जून सांगतो. एका विधानसभेचा, पिंपरी विधानसभेचा लीड वेगळा राहील, मावळमधला वेगळा राहील, पनवेलमधला त्याच्यापेक्षाही वेगळा राहील, कारण प्रशांत शेटनी, राम शेटनी त्याची जबाबदारी घेतली, अविनाशजी कोळी त्याची धुरा सांभाळतात, बाळासाहेब पाटील त्याची धुरा सांभाळतात.